Navi Mumbai महानगरपालिका पूर्ण क्षेत्रातील व पनवेल महानगरपालिका क्षेत्रातील खारघर व कामोठे विभागांना पाणीपुरवठा करणारे मोर्बे धरणाचा जलाशय साठा पूर्ण झाल्यानं नवी मुंबई महानगरपालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांच्या हस्ते व माजी मंत्री गणेश नाईक यांच्या उपस्थितीत संपन्न झालंय. संपूर्ण नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्र व पनवेल महानगरपालिका क्षेत्रातील खारघर आणि कामोठे विभागांना पाणीपुरवठा करणारे मोर्बे धरण रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यात आहे. गेली काही दिवस तुफान पावसामुळे धरण काठोकाठ भरलंय. पाणी साठवण्याची क्षमता एकशे नव्वद ते आठशे नव्वद दल दलघमी इतकी असून निसर्ग पाणी पातळी अठ्ठ्याऐंशी पॉईंट झिरो मीटर इतकी आहे. पाणीसाठा पूर्ण झालेला आहे. त्यामुळे धरणाचे दोन्ही त्यामुळे धरणाचे दोन्ही वक्राकार दरवाजे उघडण्यात आले. त्यामुळे जादाचे पाणी मूळ धावरी नदीच्या पात्रात सोडण्यात आले. नवी मुंबई महानगरपालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनी धरणातील पाण्याची विधिवत पूजा केली. पाणीपुरवठा कायमस्वरूपी राहण्यासाठी राज त्यांनी प्रार्थना केली. यावेळी माजी मंत्री गणेश नाईक उपस्थित होते. माजी मंत्री गणेश नाईक व उपस्थित अधिकारी यांनी मोर्बे धरणातून सोडण्यात येणाऱ्या पाण्याची आणि धरण परिसराची पाहणी केली. नवी मुंबई महानगरपालिका पाणीपुरवठा अधिकारी, अभियंता उपस्थित होते. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी तालुका प्रतिनिधी अर्जुन कदम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.